नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे चपातीचा तवा. चपात्या ह्या प्रत्येक घरामध्ये रोज होत असतात. डब्याला, रात्रीच्या जेवणाला न चुकता बऱ्याच घरांमध्ये रोज चपात्या केल्या जातात आणि चपात्या करताना गृहिणींना तवा हा एक महत्त्वाचा त्यातला भाग असतो की तवा कसा वापरायचा आणि कुठला वापरायचा. कारण आपण बरेचदा हल्ली नॉनस्टिकचे तवे वापरतो आणि नॉनस्टिक विषयी आपण सर्रास सगळीकडे बघतो की ऐकतो की नॉनस्टिकचे तवे हे हेल्थसाठी चांगले नसतात, त्याचं कोटिंग निघून जातं, मग त्याचे ते पार्टिकल्स असतात ते आपल्या पिठामध्ये किंवा अन्नपदार्थांमध्ये मिक्स होतात, आपल्या पोटात जातात आणि आपल्यासाठी ते अजिबात योग्य नाही आहे. हे सगळं माहीत असताना सुद्धा आपण नॉनस्टिकचे तवे वापरतो कारण ते सोयीचे असतात. मग बरेच महिने झाले मी ह्यावरती शोध घेत आहे की कोणता तवा आपण निवडावा की जेणेकरून जो आपल्याला सोयीचाही असेल, ज्याच्यावरती चपात्या मऊ पण होतील, चपात्या चविष्ट पण होतील, झटपट होतील, चिकटणार नाही, त्याचबरोबर तो आपल्या हेल्थच्या दृष्टीने सुद्धा योग्य असेल. मग असे तवे कोणते, तर आपली आजी, आपली पणजी पहिले कोणते तवे वापरायचे, तर लोखंडाचे तवे वापरायचे किंवा पितळेचे तवे वापरायचे. तेव्हा ते धातू चांगल्या क्वालिटीचे तेव्हा मिळायचे सुद्धा. तसेच त्यावेळेला तेल तूप हे भरपूर प्रमाणावर वापरलं जायचं चपात्या करताना, त्यामुळे चपात्या तव्याला चिटकत नसायच्या. परंतु आता आपण हेल्थ कॉन्शियस झालेलो आहोत, त्यामुळे आपण अगदी कमी प्रमाणात तेल तूप वापरतो. त्यामुळे जर योग्य तवा नसेल तर चपात्या तव्याला चिकटतात. मग आता आपण त्यासाठी पर्याय निवडला आहे नॉनस्टिकचा तवा आणि तो तर आपल्याला बदलायचा आहे.
तर पहिले मी तुम्हाला मी कोणकोणते तवे वापरून पाहिले ते दाखवते.
तर हे आहेत माझे आत्तापर्यंत वापरलेले तवे. त्यामध्ये नॉनस्टिकचा तवा मी कितीतरी वेळा बदललेला आहे आणि हा एक जाड मला चांगला तवा मिळालेला, चांगल्या क्वालिटीचा आहे, चांगल्या कंपनीचा आहे. परंतु तो सुद्धा काही काळानंतर वापरल्यानंतर बघा त्याचं कोटिंग जायला लागलेलं आहे आणि आता मी तो वापरायचा बंद केलेला आहे. त्यानंतर माझ्याकडे एनोडाईजचा तवा आहे, हाही चांगल्या कंपनीचा आहे आणि छान तवा आहे, परंतु ह्याच्यावर सुद्धा भरभर चपात्या भाजल्या जात नाही आणि बरेचदा चिकटतात. तर हा एक आहे. आणि त्यानंतर मी लोखंडाचे सुद्धा दोन तवे वापरून बघण्याचा प्रयत्न केला, पण हा तवा आहे हा डोश्यासाठी सुद्धा चालतो असं मला सांगितलेलं. हा मी सीझन सुद्धा केला, परंतु मला काही समाधान मिळालं नाही. चपातीसाठी सुद्धा वापरून पाहिला, खरं तर हा डोश्यासाठीचाच आहे, पण चपातीसाठी सुद्धा हा योग्य नाही आणि डोसे सुद्धा माझ्या ह्याच्यावर चिकटतात थोडेसे. मी लोकल आमच्या इथल्या वसईतल्या एका शॉपमधून घेतलेला, पण ह्याच्यावरती फिश फ्राय वगैरे खूप छान होतं. तुम्ही बघू शकता याच्यावर तुम्ही डाग बघत असाल, कारण मी याच्यावर फिश फ्राय वगैरे करते, अजिबात चिटकत नाही, त्यामुळे तो मला उपयोगाला आला, त्याचा काही नुकसान झालं नाही मला, पण चपात्या ह्याच्यावर व्यवस्थित होत नाही. त्यानंतर अजून एक मी लोखंडी तवा आणला चपातीसाठी, परंतु ह्याच्यावर सुद्धा मला समाधान नाही, कारण चपात्या चिकटतात.
तर आता आपल्याला जर नॉनस्टिकचा तवा रिप्लेस करायचा आहे तर आपल्याकडे दोन पर्याय आहेत. एक म्हणजे आपल्याला चांगल्या क्वालिटीचा, ज्याला चपात्या चिकटणार नाही असा लोखंडाचा तवा तरी शोधावा लागेल किंवा मग पितळेचा तवा शोधावा लागेल. आता ह्या दोघांमध्ये तुलना केली तर पितळेचा तवा हा खूप कॉस्टली आहे, तसेच तो कितपत चपात्या करण्यासाठी योग्य आहे हे आपल्याला तपासावं लागेल. अजूनपर्यंत जास्त तो वापरात कोणी घेतलेला नाही असं मला तरी वाटतं. तुमच्यापैकी जर कोणी तो वापरला असेल, ठशांचा चकचकीत सोनेरी रंगाचा जो पितळेचा तवा हल्ली ऑनलाईन दिसत आहे, तुमच्यापैकी जर कोणी तो वापरला असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये रिप्लाय द्या की त्याचा अनुभव कसा आहे, म्हणजे मी तो दुसऱ्यांबरोबर सुद्धा शेअर करेल आणि चांगला असेल तर मी सुद्धा वापरून पाहण्याचा प्रयत्न करेल आणि मग तुमच्यापर्यंत त्याचा फीडबॅक पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. परंतु तो पर्याय आपण दूरच ठेवूया.
मग आता आपल्याकडे दुसरा पर्याय आहे तो म्हणजे लोखंडी तवा. बरेचसे तवे वापरल्यानंतर कंटाळल्यानंतर मी ऑनलाईन 100% समाधान देणारा एक लोखंडी तवा मागवला, त्याबद्दलच आता मी तुम्हाला सांगणार आहे.
तर मी निवडलेला तवा हा आहे आणि तुम्ही बघू शकता ह्याचं फिनिशिंग किती सुंदर आहे. हा मी दिवाळीमध्ये मागवला होता आणि तेव्हापासून मी वापरते. ह्याच्यावर मी भाकऱ्या सुद्धा भाजून पाहिल्या आहेत आणि चपात्या सुद्धा छान होतात. त्या कशा काय होतात म्हणजे त्या करताना काय काय काळजी घ्यायची हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ तर तुम्ही शेवटपर्यंत पाहाच. तसेच ह्याला बघा हँडल स्टीलचा आहे आणि सिलिकॉनचा त्याला कव्हर दिलेला आहे, त्यामुळे तवा तापला तरी पण आपल्याला इथे पकडला तर तो थंड असतं हँडल, म्हणजे आपण हँडल करू शकतो हाताने. आणि आपल्याला अगदी तुम्ही बघू शकता ह्याचं फिनिशिंग किती छान आहे बघा. मी आता 2 महिने झाले जवळजवळ हे वापरते आणि भाकऱ्या सुद्धा छान होतात, चपात्या सुद्धा छान होतात. तर हा तवा कोणत्या कंपनीचा आहे ते पहिले मी तुम्हाला दाखवते.
तर मला 100% समाधान देणारा हा तवा हा the Indus valley ह्या कंपनीचा आहे. तसेच हा 27 सेंटीमीटर ह्याचा व्यास आहे, म्हणजे मोठा आहे बऱ्यापैकी. तसेच याचं वजन साधारण 1 ते 1.25 किलोच्या मध्ये त्यांनी सांगितलं होतं. तर हा तवा मला तेव्हा डिस्काउंटमध्ये 749ला पडला होता आणि मी COD म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी घेतला होता, त्यामुळे 100 रुपये मला शिपिंग चार्ज लागलेले. तर 849 रुपयाला मला हा तवा पडला. तर ह्या तव्याबरोबर हे बघा काय काय आले मी तुम्हाला सांगते. हे ऑथेंटिसिटी कार्ड आहे त्याचं. नंतर त्यांच्या हस्ताक्षरामध्ये कंपनीचे जे ओनर्स आहेत त्यांच्या हस्ताक्षरामध्ये ग्रीटिंग आलं होतं. नंतर त्यांच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे तवे आणि भांडी अवेलेबल आहेत ते ह्याच्यावरती दिलेलं आहे त्यांनी. तसेच अजून एक हे बुकलेट आलेलं आहे छोटंसं, ह्याच्यामध्ये तव्याची काळजी कशी घ्यायची वापरण्याआधी, वापरत असताना आणि वापरल्यानंतर हे सगळं ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. वाचल्यानंतर आपल्याला व्यवस्थित कळतं, त्या पद्धतीने आपण तो तवा वापरायचा आहे.
तर हा तवा वापरत असताना
थोडे दिवस सुरुवातीचे ॲडजस्ट व्हायला मला सुद्धा वेळ गेला, कारण मला व्यवस्थित अंदाज आला नव्हता की गॅसची फ्लेम किती जास्त ठेवायची, किती कमी ठेवायची, कोणत्या वेळेला वाढवायची, कोणत्या वेळेला कमी करायची. हे सगळं लक्षात घेतल्यानंतर चपाती अगदी व्यवस्थित व्हायला लागली. एक 7-8 दिवसानंतर अगदी छान मी चपात्या त्याच्यावर करायला लागली. तर माझ्या अनुभवातून मी जे काही शिकली ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला अगदी पहिल्यापासूनच छान चपात्या ह्याच्यावर करता येईल. मी कोणत्याही ब्रँडची ॲडव्हर्टाईज करत नाही आहे. मी एक प्रयोग म्हणून हा तवा मागवला आणि खरंच हा यशस्वी प्रयोग झालेला आहे. मला हा तवा खूप आवडलेला आहे आणि ह्याच्यावर उत्कृष्ट चपात्या होतात आणि ह्या तव्याची आपल्याला कोणतीही काळजी घ्यावी लागत नाही. आपण तारेने, दगडाने, स्क्रॉच ब्राईटने कशाने हा तवा घासला तरी ह्याचं कोटिंग वगैरे जाण्याची भीती नसते. ह्या तव्याची थिकनेस सगळीकडून सारखी आहे आणि व्यवस्थित आहे, ज्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरती चपात्या अगदी छान होतात. ह्या तव्यासाठी फास्ट गॅस ठेवायचा नाहीये, मोठ्या फ्लेमवरती अजिबात हा तवा वापरायचा नाहीये. तर चपात्या अगदी सुंदर होतात आणि झटपट होतात. तर मी तुम्हाला आता ते प्रात्यक्षिक करून दाखवणारच आहे, तर चला पाहूया.
तर हे बघा, लोखंडाच्या तव्यात आपल्याला चपात्या करायच्या आहेत, त्यामुळे पीठ मळताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. पीठ एकदम मऊ मळायचं नाही आणि एकदम घट्टही मळायचं नाही आहे, असं व्यवस्थित मळायचं आहे. हे बघा, काही जण पुरणपोळीसाठी जसं लवचिक पीठ मळतात तसं पीठ मळतात चपातीसाठी, तसं पीठ ह्या तव्याला चालणार नाही. जरा चपाती आपली कोरडी असली पाहिजे, म्हणजे ती तव्याला चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये पीठ मळायचं आहे आणि खूप वेळ जास्त वेळ रेस्टवर सुद्धा ठेवायचं नाही आहे. म्हणजे तुम्ही जितकं जास्त झाकून ठेवाल किंवा रेस्टवर ठेवाल तेवढं त्यातून ग्लुटेन जास्त सिक्रेट होणार आणि ते मऊ होऊन जाणार पीठ. त्यामुळे मळल्याबरोबर लगेच गोळे करून लाटून भाजायला घ्या, म्हणजे ह्या तव्यामध्ये खूप छान चपात्या तुमच्या होतील. तर आता मी चपात्या लाटून घेणार आहे आणि त्यानंतर भाजताना काय काय काळजी घ्यायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, चपाती लाटताना सुद्धा थोडीशी काळजी घ्यायची आहे, म्हणजे चपाती ही सगळ्या बाजूनी सारखी लाटली गेली पाहिजे. काठाला जाड मध्ये पातळ अशी चपाती असेल तर तव्याला चिकटणार. जर सगळ्या बाजूनी सारखी तुम्ही लाटली चपाती तर तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळेल.
आता आपण चपात्या भाजायला घेणार आहोत, पण त्याआधी थोडक्यात तुम्हाला सांगते, जर तुम्ही फर्स्ट टाइम तवा यूज करणार असाल तर त्याचं प्रिपरेशन कसं करायचं तुम्हाला बुकलेटमध्ये दिलेलंच आहे, तरी पण थोडक्यामध्ये सांगते. तवा लिक्विड सोपने स्वच्छ घासून घ्यायचा मागून पुढून, त्यानंतर कपड्याने स्वच्छ पुसून कोरडा करायचा. जर तुम्ही गॅसवरती थोडंसं तापवून कोरडा केला तरीसुद्धा चालणार आहे. पूर्ण कोरडा झाल्यानंतर आणि थंड झाल्यानंतर किंवा पूर्ण पुसल्यानंतर त्याला थोडंसं टिश्यू पेपरने किंवा हाताने तेल चोळायचं आहे मागून पुढून आणि तो तुम्ही ठेवून द्यायचा आहे, म्हणजे तो वापरण्यासाठी तयार झालेला आहे. नंतर तुम्ही डायरेक्ट घेऊन तो वापरू शकता. आता मी हा तवा तापत ठेवणार आहे.
खूप मोठ्या गॅसवरती म्हणजे हाय फ्लेमवरती कधीही हा तवा तापवायचा नाही आहे, मीडियम फ्लेमवरतीच तापवायचा आहे. तर आता आपण 2 मिनटं फक्त हा तापवून घेऊया, खूप जास्त वेळसुद्धा तापवायचा नाही आहे. आपला तवा तापतोय तोपर्यंत मी तुम्हाला सांगते, ह्या तव्याला लाकडी आणि स्टीलचे दोन्हीही उलथणं तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो ह्या तव्यासाठी मी तुम्हाला खास करून सांगेल की स्टीलचंच उलथण वापरा. स्टीलच्या उलथणमुळे चपाती अगदी व्यवस्थितपणे भरभर उलटवता येते. आता तवा 2 मिनटं मी मीडियम गॅसवरती तापवलेला आहे. आता मी स्लो करणार आहे. जेव्हा कधीही आपण ह्याच्यामध्ये चपाती टाकू, कितीही नंबरची चपाती असो, पहिली असो, दुसरी असो की शेवटची असो, प्रत्येक वेळेला जेव्हा आपण चपाती टाकू तेव्हा आपला गॅस हा स्लोच असला पाहिजे, ही काळजी तुम्ही घ्यायची आहे.
तसेच सुरुवातीचे काही दिवस तवा सीझन होईपर्यंत पहिली चपाती भाजताना तुम्ही आधी थोडंसं तव्याला तेल लावून घ्या, त्यानंतर ते नाही लावलं तरी चालते. बघा आता मी अजिबात तेलसुद्धा न लावता चपाती टाकत आहे.
आता चपाती काही सेकंद ठेवल्यानंतर उलथण्याने अलगद फिरवायची आहे. बघा जरासुद्धा चिकटलेली नाहीये. आता पुन्हा ही काही सेकंद होऊन देऊया, दुसऱ्या बाजूने पुन्हा फिरूया. हे बघा दोन्ही बाजूने एक एकदा फिरवल्यानंतर थोडासा गॅस तुम्ही मीडियम किंवा थोडंसं मीडियमपेक्षा जास्त करू शकता, म्हणजे आपली पुढची चपाती भरभर शेकून होणार आहे आणि आता अजिबात ती चिकटणार नाहीये.
तर अशा पद्धतीने थोडीशी काळजी घेतली, सुरुवातीला गॅस स्लो ठेवून आणि नंतर मीडियम गॅसवरती सर्व बाजूने व्यवस्थित ती शेकून घेतली तर अगदी छान चपाती होते आणि अजिबात तव्याला चिटकतसुद्धा नाही. हे बघा आपली चपाती छान सगळ्या बाजूने शेकून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. काढताना चपाती एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये किंवा कॉटनच्या कपडा असलेल्या बास्केटमध्ये ठेवायची आहे, म्हणजे ती छान सॉफ्ट राहते. चपाती भाजून बास्केटमध्ये काढल्यानंतर मी त्याला वरून साजूक तूप लावलेलं आहे. तुम्ही लावत असाल तर लावा, नाहीतर नाही लावलं तरी चालेल.
तर मी थोड्याशा चपात्या भाजून घेतलेल्या आहेत आणि मी 2 मिनटं त्या झाकून ठेवलेल्या आहेत. अशा पद्धतीने माझ्याकडे बास्केट आहे, तर झाकल्यामुळे काय होतं की चपात्या अजून सॉफ्ट होतात, कारण जितक्या नॉनस्टिकमध्ये चपात्या सॉफ्ट होतात तितक्या त्या तुलनेने ह्याच्यात कमी होतात. त्यामुळे त्या झाकून ठेवल्या आणि खूप कडक होईपर्यंत नाही भाजल्या तर छान सॉफ्ट होतात. तुम्ही बघू शकता अगदी छान चपात्या झालेल्या आहेत. हे बघा, आणि हे बघा अगदी सॉफ्ट झालेले आहेत.
मात्र 10 मिनिटांनंतर चपातीच्या डब्यात त्या ट्रान्सफर करायच्या आहेत, नाहीतर त्या कोरड्या होऊन जाणार. सगळ्या चपात्या झाल्यानंतर तवा थंड झाल्यानंतर चकचकीत घासून घ्यायचा, त्यानंतर तो पूर्ण कोरडा करायचा, नंतर त्याला थोडंसं टिश्यू पेपरनी तेल चोळायचं आणि ठेवून द्यायचा.
रोज तवा वापरत असाल तर सुरुवातीचे काही दिवस तेल लावा, नंतर नाही लावलं तरी चालतो. मात्र तवा ठेवताना हा कोरडा असला पाहिजे. जर त्याला पाणी राहिलं तर तो लाल पडणार.
तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला तव्याची जी ह्या माहिती दिली ती तुम्हाला आवडली का, तुम्हाला आजचा व्हिडिओ उपयुक्त वाटला का, हे मला नक्की कमेंट करून तर सांगाच. पण त्याचबरोबर मी तुम्हाला हे नक्की सांगेल की तवा घेताना तुम्ही हाच तवा घ्या, कारण इंडस व्हॅलीच्या ॲपवर तुम्ही गेलात तर चपातीसाठी तुम्हाला 2-3 प्रकारचे तवे दिसतील. तर मी स्पेसिफिक ह्या तव्याबद्दल तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण मी हाच वापरून बघितलेला आहे. तर हा तवा ओळखण्यासाठी बघा, ह्याच्यावरती लाईन्स आहेत गोल, तुम्हाला नीट बघितल्यावर दिसेल. त्याचबरोबर त्याला स्टीलचं हँडल आहे आणि हँडल कव्हर हे सिलिकॉनचं ग्रीन कलरचं आहे. हे ओळखण्यासाठी मी तुम्हाला सांगते. ह्याचा लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की पहा आणि हाच तवा ऑर्डर करून ह्याचा अनुभव घ्या, तुम्हाला नक्की आवडेल. किंमतसुद्धा आपल्या बजेटमध्ये बसणारी आहे, तर एकदा वापरून नक्की पहा. जर तुम्हाला तुमचा नॉनस्टिकचा तवा रिप्लेस करायचा असेल तर हा चांगला ऑप्शन आहे, अगदी हेल्दी ऑप्शन आहे. तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअरसुद्धा करा. तसेच Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ते नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.